नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा, आपण माझ्याकडे या आटा बॅग पडलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे. 5 किलोची बघा असते ना आटा बॅग, ती घेतली आहे. या ठिकाणी तुम्ही गोणीसुद्धा वापरू शकता. तर आता या बॅगचा आपण वापर करणार आहोत, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं बॅग घेतली आहे, चेन घेतली आहे एक, आणि आपल्याला बघा आपल्याकडे जे पडेल कापड असेल ना ते घ्यायचं. इथं माझ्याकडे साडीचं कापड होतं पडलेलं, स्कर्ट शिवून बघा माझ्याकडं हे असं कापड होतं पडलेलं, नवीनच आहे. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला माप वगैरे पण दाखवते, पण सर्वात अगोदर बघा जी बॅग आहेत ना पिशवी, त्याचं आपण साईडचं बघा एक कडक असतं ना, एक कट करून घेऊ आणि मधलं सेंटरमधलं पण कट करून घेऊ. अशा पद्धतीने व्यवस्थित सरळ असं कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला याचं माप पण दाखवते, म्हणजे तुम्ही गोणी वगैरे जरी वापरली तर तुम्हाला अंदाज येऊन जाईल. बघा व्यवस्थित आपण कडा कट करून घेतला आहे. आता एक आपला असा अखंड एक बघा एक पार्ट तयार होतो. याची रुंदी तुम्हाला दाखवते अगोदर मी. याची जी रुंदी आहे ती आहेत आपली, हे दाखवते बघा तुम्हाला, 14 इंच आहे. जी लांबी आहे ती 24 इंच आहेत बघा. रुंदी 14 आणि लांबी आहे ती 24 इंच आहे. अशा पद्धतीने आपल्याला अस्तरसाठी आणि वरून आपण बघा हे डबल फोल्ड कापड घेणार आहोत. अशा पद्धतीने सारखं करून व्यवस्थित आपण कट करून घेऊ. हे एक्स्ट्राच आहे ते नंतर आपण कट करून टाकू. कटिंग करून थोडंसं 1-2 इंच आपण जास्त ठेवून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने थोडंसं एक्स्ट्रा घेऊन आपण सरळ कट करून घेणार आहोत. आता याला काय करायचं, आपण आडव्या आणि उभ्या शिलाई मारून घ्यायच्या आहे सर्वात अगोदर. व्यवस्थित पिनअप वगैरे पण तुम्ही करून घेऊ शकता. अगोदर कुठे तरी एका कडेने आपण शिलाई करून घेऊ सरळ असं व्यवस्थित. तुम्ही इथं पिनअप वगैरे करून घेऊ शकता, म्हणजे सरकणार वगैरे नाही ते. याच्यावरती आपली 18 नंबरची सुई चालते, काहीच प्रॉब्लेम होत नाही, सुई वगैरे तुटत नाही, काहीच नाही. 16 नंबरची, 18 नंबरची दोन्ही पण सुया तुम्ही इथं वापरू शकते. आता इथं बघा मी कडेने शिलाई मारून घेतली आहे. आता मध्ये आपण 1-2 शिलाई मारून घेऊ, म्हणजे जो प्लॅस्टिक आहे तो व्यवस्थित सेट होतो आतमध्ये. चला तर मी तर शिलाई मारून घेते याला.
आता या ठिकाणी बघा आपले शिलाई मारून झाले आहे. एक्स्ट्रा जे कापड आहेत बघा आपल्या जे पिशवीच्या बाहेर निघलेलं ते आपण इथं कट करून घेणार आहोत. आता इथं बघा आपली जेवढी रुंदी आहेत ना 14 इंचाची तेवढी आपल्याला एक चेन घ्यायची आहे. चेन उलटी ठेवायची आणि सरळ शिलाई मारून घ्यायची बघा अशा पद्धतीने. इथं माझा दोरा संपला होता म्हणून परत बघा दाखवतो तुम्हाला. बघा या ठिकाणी आपण चेन अशी उलटी ठेवून सरळ शिलाई मारून घेतली आहेत. आता बघा बाकीची चेन आहे ती कट करून घेतली, आपण जेवढी पाहिजे तेवढी लावून घेतली. नंतर एक दाबटीप द्यायची आहे. अशा पद्धतीने एक दाबटीप देऊन घेतली आहे. आता इथं रनर वगैरे तुम्ही नंतर जर टाकलं तरी चालेल, पण बऱ्याच जण ताईंना रनर वगैरे टाकता येत नाही म्हणून बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला एक शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर बघा चेन ओपन करून घ्यायची आपल्याला दाबटीप देण्यासाठी. हे बघा अशी एक दाबटीप खालच्या साईडने कापड करायचं, म्हणजे जे धागे दोरे आहेत ना ते आपले बॅगमध्ये अडकणार नाहीत. तर इथं दाबटीप सुद्धा आपले मारून झाले आहेत. रनर थोडं व्यवस्थित आतमध्ये ओढून घ्यायचं आपल्याला. आधी बघा इथं सेंटरला आपण कट देऊन घेऊ मध्यभागी अशा पद्धतीने बघा. रनर ओढण्यासाठी बघा मी थोडंसं ओपन करून घेतले, सरळ करून घेतले म्हणजे व्यवस्थित ओढले जाईल. तर पुन्हा आहे ते उलटं करून घेऊ आपण. आता चेनचे बघा जे पॉईंट आहेत ना ते आपण ना जिथं आपण कट दिले आहेत ना त्याच्यावरती मध्यभागी सेंटरला ठेवायचे बघा अशा पद्धतीने ठेवायचे आहे. व्यवस्थित हाताने सारखं करून घ्यायचं. अर्धा इंच कापड पकडून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने इथं मी शिलाई मारून घेतली. दोन्ही पण साईडने आपण शिलाई मारून घ्यायची आहे. त्या सेंटरवरती आपण चेन ठेवायची आहे मध्यभागी एकदम व्यवस्थित. एक्स्ट्राचं कापड आपण कट करून टाकलं आहे धागे दोऱ्याचं अशा पद्धतीने बघा. आता इथे आपण बॉक्स टाकून घेणार आहोत. इथं आता बॉक्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. बघा 3 इंचाचे पण टाकू शकता आणि तुम्हाला जर उंची जर हाईट जास्त पाहिजे तर तुम्ही 4 इंचाचे पण टाकू शकता. 3 जरी टाकले तरी चालतील. इथं मी 4-4 इंचाचे टाकलेले आहेत बघा इथं अशा पद्धतीने चारही पण साईडला आपण असे बॉक्स टाकून घ्यायचे आहे.
आणि तुम्हाला जर हँगर वगैरे नसेल लावायचे समजा बंद वगैरे, तर तुम्ही इथं चेनच्या खालती बघा अशी स्ट्रीप कट करून 5-6 इंचाची ती सुद्धा जॉईंट करू शकते. चेनच्या खालती ठेवून बघा आपण जिथं आपण कट दिले आहेत ना तिथं, पण इथं मी स्ट्रीप लावणार आहेत म्हणून मी नंतर लावणार आहे. बघा अशा पद्धतीने चौकोन आपण कट करून घ्यायचे चारी पण साईडचे व्यवस्थित. आता इथं कट केले चौकोन आपण म्हणून तर इथं शिलाई आपण परत डबल शिलाई देऊन घ्यायची आहे, कारण ते ओपन होतात कट केल्यानंतर, म्हणून इथं बघा डबल शिलाई मी देऊन घेतली आहे. आता व्यवस्थित आपल्याला बघा असे बॉक्स पकडायचे आहे आणि सरळ शिलाई मारून घ्यायची आहे चारी पण बॉक्सला. चला तर या ठिकाणी बघा आपण आता चारी पण बॉक्सला शिलाई मारून घेणार आहोत. एकदम टाकाऊपासून टिकाऊ बघा आपली वस्तू तयार होते. तुम्ही याचा वापर बघा मेकअपचं सामान ठेवण्यासाठी सुद्धा करू शकता किंवा टिफिन बॅग म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता. एक पाण्याची बॉटल आणि डबा आरामात बसतो याच्यामध्ये. तुम्हाला दाखवते याचा फायनल लुक व्यवस्थित चेन वगैरे लावून. हे बघा चेन वगैरे लावून दाखवले तुम्हाला. इथं स्ट्रीप पण जॉईन करून दाखवते मी. इथं बघा मी 6 इंच रुंदीचा कपडा घेतला आहे, आपण डबल कट करून घेऊ. हा एकदम थोडं जास्त वाटतो मला, तर 2 स्ट्रीप तयार करायचे आपल्याला. लांबीला 10 इंच घ्यायचं आणि रुंदीला 3 इंचाचे डबल फोल्ड करायचे आणि सरळ शिलाई मारून घ्यायची आपण बघा कडेने. इथं तुम्ही दोन्ही पण साईडने डबल शिलाई देऊ शकता. व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून तुम्हाला बघा एक एक शिलाई देऊन दाखवली आहे. दोन्ही पण स्ट्रीप सारख्या तयार करून घ्यायच्या आहे. बघा दोन्ही पण स्ट्रीप आपण 10 इंचाच्या बघा लांबीला आहे तयार करून घेतलं आहे. आता इथे कोणे आहेत ना बघा, याचा सेंटर आपण काढायचा आहे. जिथं आपण बघा आपले बॅगचे कोणे आहेत ना तिथं बघा अशा पद्धतीने सेंटर मी काढून घेतला आहे. जे अंतरावरती आपण स्ट्रीप लावायचं बघा तिथं असे डबल फोल्ड करायचं अगोदर अशा पद्धतीने. तुम्हाला एक लावून दाखवते मी.
खडूने मार्किंग करून घ्यायची, म्हणजे आपल्याला व्यवस्थित शिवता येतं. व्यवस्थित पाठीमागं पुढं करून शिलाई लॉक करून घ्यायची आहे, चौकोन तयार करायचा. दुसरी पण स्ट्रीप तशी जॉईंट करून घ्यायची बघा, अशा पद्धतीने चौकोन तयार करून घ्यायचा. इथं बघा आपली एक स्ट्रीप जॉईंट झाली आहे, दुसरीसुद्धा मी जॉईंट करून घेते. बघा अशा पद्धतीने आपण स्ट्रीप जॉईंट करून घ्यायची आहे. दुसरीसुद्धा इथं मी स्ट्रीप जॉईंट करून घेते. दोन्ही पण स्ट्रीप आपल्या जॉईंट झाल्या आहेत. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला या बॅगचा नक्की सांगा. एकदा अगदी टाकापासून टिकाऊ बघा किती सुंदर दिसते आपली टिफिन बॅग म्हणा, मेकअप बॅग म्हणा, तयार आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल जर कोण नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दररोज अपलोड होत राहतात. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला या ठिकाणी वाटत मी ठेवून सुद्धा दाखवते बघा. आता वरती माझ्याकडे डबे नाही आहेत पण तरी ठेवून दाखवते.